मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जर कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स वाचून मला कॉल करू शकता व तुमचे प्रॉब्लेम सांगू शकता. त्याच्या आधारित आपण कौल घेऊन तुमची समस्या दूर करण्याचं काम आपण करूया. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कुलदेवतेचे टाक चांदीच्या, सोन्याच्या, तांब्याच्या पत्रात टाकलेले आकृती टाक कसे बनतात. म्हसोबा असो, खंडोबा असो व महिषासुरवर्धिनी असो, देवीचा सेवक असो, kalubai असो, मांगीरबाबा असो, गुंजीबाबा असो किंवा वाघजाई, कुलजाई देवी असो. मित्रांनो, प्रत्येक हा टाक देवीचा तुम्ही पूजलाच असेल किंवा तुमचे मेलेले माणसं असो, पूर्वज असो, लग्न झाल्यानंतर पुजतात बघा, त्यांचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, टाक असे म्हणतात, अखंड पत्रा असतो. अनादी काळापासून मानव आपल्या अवतीभोवती मर्यादा निसर्ग शक्तींना देवतांच्या स्वरूपात पाहत आला आहे व त्याने विविध रूपात पूजन करत आला आहे. निसर्गाच्या या मर्यादित शक्तीचे पूजन करताना त्याचे चार चार देव पाहिला व त्यांना मूर्त रूप देऊन त्याचे मंदिर उभारून पूजा करू लागला. अशा अनेक देवदेवतांमधील कुलदेवताचे स्थान त्याच्या दृष्टीचे महत्त्वपूर्ण दिलेले आहे. या कुलदेवतेचे स्थान नियंत्रण आपण जवळ असावे व त्याची सेवा आपल्याला सदैव करता यावी या संकल्पनेतून कुलदेवताचे टाकाची निर्मिती झाली. देवी वरदान हस्त नेहमी आपल्यावर विश्वास हा मागचा संकेत, त्यामुळे येथील घराघरात देवींचे टाक पूजले जातात. कुलदेवतांचे टाक धातूपासून बनले असतात. चांदीचे पत्र्यावर कुलदेवतेची प्रतिमा उघडणारे तयार केली असते. असल्याच्या या टाकात तांब्याची पाट बसवलेली असते. हा संपूर्ण टाक जोड विरहित असावा असा संकेत आहे. निसर्गाच्या मुळे तत्वंत दिव्य अंश असल्यामुळे हा टाकाची निर्मिती याचा संकेताचे आधारे केली जाते. जीवन हे पंचतत्वापासून निर्माण झाले होते, पंचतत्वच विलंबून होते. याच पंचतत्वाची प्रतिमा म्हणून टाक हा पंचकोनी असतो. पांढरा रंग हा निर्मल व प्रकाशाचे प्रतीक, या प्रकाशातून जीवन फुलते म्हणून चांदी या शुभ्र धातूचा उपयोग टाकाचा प्रतिमाचा भाग बनण्यासाठी केला जातो. त्याचप्रमाणे तांबडा रंग हा तेजाचे प्रतीक म्हणून शीतलता देणारे तांबे धातूंचा उपयोग टाकाचा पृष्ठभाग साठी केला जातो. मुख्य भाग व पृष्ठभाग यामध्ये निसर्गात मिसळणाऱ्या ज्वालामुखी रस लाख पदार्थांचा उपयोग केला जातो. होय, देवघरातील या टाकांची संख्या काही ठिकाणी पाच, सात, नऊ, अकरा अशा वेगवेगळ्या संख्येत आढळते. ती कुलांची कुलदेवती असते. कुलदेवती टाक रूपात पूजल्याचे संकेत आहे. देवघरातील टाकाची संख्या विशेष असावी असे मानले जाते. ज्या पद्धतीने ही संख्या भिन्न वाटते त्याच पद्धतीने विविध घरामध्ये विविध कुलदेवतेचे वाढतात.
प्रमुखाने अनेक देवघरातून कुलस्वामिनी कुलस्वामिनी क्षेत्रफळ ग्रामदैवत उग इक्ष पुरुषादी देवतांचा समावेश होतो. कुटुंबाचे कुळांचे मूळ ठिकाण जात कुळ इत्यादी घटकाचे रचनेनुसार परिणाम होतो. प्रत्येकांचे कुलदेवती बदललेली असते. खंडोबा कुलस्वामिनी मात्र जवळजवळ सर्व घराघरामध्ये असतो. भवानी, लक्ष्मी, रेणुका इत्यादी कुलस्वामिनी वेगवेगळ्या परिमाणातून दिसतात. मर्याई, लक्ष्मीआई, काळकाई, जनाई, रमाई, बोलाई, जरीमरी, साती आसरा अशा कितीही विविध नावाची ओळखला जाणाऱ्या देवी ही विविध कुळामधून कुलदेवतामध्ये असतात. ज्योतिबा, रणनाथ, वीर पाददेव, धावजी पाटील असे अनेक पुरुष देवदेवती घरातील टाकामध्ये विविध घराघरात असतात. तर काही मुळात एकच असणारे देवता वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात. काही परिणाममध्ये पूर्वज पितर यांची ती स्थापना देवघरात टाक प्रमाणे केली जाते. तर काही भागात चेडा, वेताळ, मुंजा अशी वेगवेगळ्या भागातील देवतेची स्थापना घराघरात दिसते. एक तर जात, कुळ, निवास, परिसर, मूळ निवास या सर्वच घटनेचा परिणाम देवघरातील टाकांचे रचनेनुसार असतो. त्यामुळे धारा कुलचारांचे पारंपरिक माहिती प्रत्येक परिवाराला असते, गरजेचे असावेच लागते. आपल्या देवघरातील टानो पारंपरिक दृष्टीने देवघर परिणाम असावे. जनाई जोगेश्वरी अथवा जोगेश्वरी जनाई व भैरवनाथ हे ग्रामदेवता म्हणून पूजले जातात. त्यातले जात जनाई स्त्री देवता आहे व त्यामुळे अधिक कनवाळू आहे. म्हणून बऱ्याच घरात ग्रामदेवता म्हणून भैरवनाथाची ऐवजी जनाईची पूजा केली जाते. भैरवनाथ ही काहींच्या घरात पूजले जाते, पण ते अधिक कडक देवत आहे. त्यांच्या अंगात येणे इत्यादी प्रकार होत असल्याने देवघरात पूजाईचे प्रमाण कमी आहे. या देवीचे नीट निरीक्षण केले असतात एका बाजूला बाजरीचे कणीस वात कापलेले पीक दिसते, म्हणून ही मुलकलक अन्नधान्य प्रदान करते. दुसऱ्या बाजूला लहान मुले दिसले आहे म्हणजे पुत्र पात्र लाभ देणारी अशी ही देवी आहे. सोबत सूर्य चंद्र दर्शवले आहेत म्हणजे दिवसभरात ही देवी गावाचे रक्षण करते. सोबत एक दूध पिते उत्तम देणारी ही देवता आहे. त्याचबरोबर घरातील भांडणं दर्शवणारे आहेत म्हणजे तुमचे संसार भांडी कुंडी सुरक्षित राहते अशी मनोकामना या देवीकडे केली जाते. थोडक्यात ग्राम किंवा गाव यामध्ये जे जे अंतर्भूत आहे त्याचे रक्षण करण्याची अशी ही ग्रामदेवता जनाई देवी आहे. चैत्र महिन्यात ग्रामदेवताची यात्रा असते तेव्हा व विजयदशमीला ग्रामदेवतांना नैवेद्य करावा असा कुलचार आहे. मित्रांनो, लक्ष्मी वेदांत असलेली स्त्री किंवा लक्ष्मी आणि लक्ष्मी देवी यात सौम्य असले तरीही हीच रोगनवैदिक लक्ष्मी नाही. बरेच लोक ही पालंगार असलेली असलेली हिला पलंगाराची देवी असे म्हणतात. लक्ष्मी स्थिर असावी म्हणून ही बसवलेल्या मुद्र्यात आहे. तिच्या हातात वस्त्र असल्याने ती धन संपत्तीचे रक्षण करणारी अशी आहे.
सोबत सूर्य व चंद्र दर्शविले आहेत. म्हणजे दिवसभरात ही देवी धन संपत्तीचे रक्षण करते. पूर्वी देवीच्या रोगाची साथ असल्याने खूप लोक दगावले जात असतात. नंतर लसीकरण केल्याने ही साथ आटोक्यात आली. पण पूर्वी आषाढ महिन्यात पावसामुळे जलस्रोत दूषित होते असत व आजार पसरत असे. त्यामुळे बरेचदाच तो देवीच्या कृपामुळे पसरला आहे असा समज होता. या देवीला मरीआई, महामारी, कडक लक्ष्मी असेही संबोधले जाते. आषाढ महिन्यात नैवेद्य करून पुढे देवीचा कोप होऊ नये, पीक उत्तम व्हावे, संपत्ती वाढावी अशी मनोकामना केली जाते भक्तांची. म्हसोबा हा परिचित देव असला तरी बराच गूढ असा देव आहे. मला महिषासुराचा पद अधिपती असे मानतात. म्हणजे थोडक्यात आका ठराविक क्षेत्रात महसूल गोळा करणारा. आता आपण टाकाचे निरीक्षण करू. यात एक रेडा दर्शविला आहे. हा रेडा म्हणजेच महिष, महिष म्हणजेच महेश आणि म्हणजे शंकराचा ग्राम्य स्वरूपातील टाक होय. थोडे पुराण कथेकडे वळू. देवीने जेव्हा महिषासुरमर्दन केले तेव्हा त्याच्या शरीरातून स्वतः शिव प्रकट झाले. चांगले आणि वाईट हे दोन्ही एकच परमेश्वराची निर्मिती आहे. हे सगळ्यांचा त्यामागील उद्देश होता. जमिनात पशूंचे महत्त्व खूप आहे. म्हसोबा हा खरे तर म्हसोबांचा उपभृष्य आहे. हे टाकाचे चित्र म्हणून लगेच लक्षात येते. म्हसोबा हा शेतात विहिरीजवळ असतो. त्याचे ठराविक क्षेत्र असते. त्या क्षेत्रात सर्प वापर करतात असा समज प्रचलित आहे. म्हसोबा हा त्या क्षणाचे रक्षण करतो याही दुसरा अर्थ यातून निघतो. म्हसोबाला अमावस्याला नारळ फोडायची प्रथा आहे. म्हसोबा सर्प शेतात निसर्ग ठिकाणी वास्तव्य हे देवशिव शंकर असल्याचे पुरावे आहेत. मित्रांनो, खंडोबा हे सर्व परिचित लोकदेवता व महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. खंडोबाचा अनेक कथा प्रचलित आहेत, तरी खंडोबाचा काळ व इतिहास टाकणार आहे. खंडोबाचा थेट संबंध माणूस जेव्हा फक्त पशुपालन करत होता त्या काळाशी असतो. कारण शेळ्या, मेंढ्या, धनगर, कुत्रा यांना खंडोबाच्या इतिहासात महत्वाचे स्थान आहे हे लक्षात ठेवा. कोळी समाज मोठ्या प्रमाणात खंडोबाचा पारंपरिक भक्त आहे. जेव्हा शिकार केली जात होती त्या काळापासून इतिहास ह्या बाबी संबंध आहेत. जेजुरीचा खंडोबा हा हातात तलवार घेतला आहे, तर पालीचा किंवा इतर ठिकाणीचा खंडोबा हातात भाला घेऊन दैत्यांना मारताना दर्शविले जाते. आता आपण टाकाचे निरीक्षण करूया. टाकात खंडोबा नेहमी संपत्तिक दिसतो. खंडोबा व वैवाहिक जीवनाशी संबंधित देवता आहे. पती पत्नीचे सौभाग्य, एकमेकावरील विश्वास हात वृद्धी करण्यासाठी हे देवता आहे. खंडोबाच्या आद्या तरीही सुखाचा संसार होण्यास पती व पत्नी समस्या असणे महत्वाचे आहे. हे संदेश येथे दिला जाते. विवाहित नंतर जागरणाचा तसेच खंडोबाला जायचे महत्त्व देत आहे. पत्नीला उचलून पाच पायऱ्या चढवण्याचा विधी हा बऱ्याच घरात केला जातो.
खंडोबाच्या टाकात कुत्र्याचे महत्त्व फार आहे. कुत्रा हा विश्वाचा प्रतीक म्हणून या टाकात दिसतो. पती पत्नीला विश्वास असेल तर संसार निर्गुण पार पडतो, हे सांगण्याचा यमाव्यातील संदेश आहे. मार्गशीर्ष महिन्यात शुक्ल प्रतिपदाला खंडोबाचा घट बसतो तर पाच दिवस असून चंचपुष्टी अमावस्या श्रावण महिना व रविवार खंडोबाचे कुलधर्चार केले जातात. भंडारा व खोबरे याला खंडोबाच्या पूजेत महत्वाचे स्थान आहे. हळद हा पदार्थ सौंदर्य वृद्धीकरिता वापरला जातो, त्यामुळे पती पत्नी यांची स्वच्छ सुंदर व नीटनेटके राहावे हा संदेश मात्र दिला जातो. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमच्या गैरसमज सगळ्याच निघून जातील. महिषासुर वर्धनी हा टाक सर्वत्र आढळतो. स्त्री काळी अस्तित्वाचा होता याचा हा पुरावा आहे. रेडा किंवा म्हैस हा स्वतः शिव आहे. संसार करताना पुरुष हा सत्ता आणि संपत्ती आलेली असता उन्मत्ती बनतो. हा जेव्हा स्त्री त्याला भाग्यावर बांधते हा संदेश वरील प्रतिमा देत आहे. ही देवीची मुद्रा कधी चार तरी कधी तीन कधी आठ हाताची असते. मुद्रा पूर्वी होती तशीच नवीन बनवण्याचा बनवताना बनवावी. एका हाताने रेड्याचे जीभ पकडली आहे. या अर्थ पुरुषाने शब्द जपून वापरावेत हा संदेश दिला गेला आहे. सोबत सूर्य व चंद्र दर्शवले आहेत, म्हणजे दिवस रात्र ही देवी संसाराचे रक्षण करते असा अर्थ निघतो. महिषासुर वर्धिनीची सत्तर सिद्धी मंत्रात दिली आहे. देवीचे अनेक रूपे आहेत. महाराष्ट्रात देवीचे शक्तिपीठे प्रसिद्ध आहेत. या साडेतीन शक्तिपीठापैकी एक देवी घरात कुलदेवता म्हणून पूजली जाते. वळण्याची साधने उपरी होती. जंगले इत्यादीमुळे गावांच्या जवळजवळ आपल्याला कुलदेवीचे मंदिर स्थापन केले जात होते. अनेक त्यांनाच आपले कुलदैवत समजून लागते. तरीही आपले कुलदैवत माहीत नसेल तर या साडेतीन शक्तिपीठी हे काही अनर्थ होत नाही. सोनारकानात इत्यादी सुबकात व तंत्र अस्तित्वाचा नसल्याने पूर्वी एकच सत्याचे मूर्ती. पुढे कोल्हापूर, वणी, आंबेजोगाई, एकविरा असे वेगवेगळे टाक सहज बनवता येऊ शकते व आपले कुलदैवत अनेक कोणते याचा अधिक गोंधळ उडू लागतो. पण पूर्वी चार किंवा आठ हात असलेली महिषासुरमर्दिनी हीच मूळ देवी असल्याने दिसून येते. अश्विन महिन्यात नवरात्र हा देवीचा महत्त्वाचा कुलचार आहे. तो प्रत्येकाने आपल्या घरात करावा हे विधान आहे. विवाहानंतर देवीचा गोंधळ करण्याची प्रथा सुद्धा प्रचलित आहे. जागरण गोंधळ हे ग्राम्य जीवनातील विवाहविधीच आहेत. आता आज गजात लग्न करण्याच्या प्रथामुळे विधी मागे पडत गेले. विवाह विविध त्यामुळे आमूलाग्र बदल घडता आहे. आता लोकांना दोन्हीही करावे लागते, ही मोठी गंमत आहे, <laughs> हे लक्षात घ्या. देवाचा राखणदार चेडा गोटा व धावजी पाटील. मंदिरात द्वारपाल तसा घरात जसा वॉचमॅन असतो तसे यांच्या स्वरूपात हा बरेंदाच तलवार व ढाल धारण केलेला असतो. काही घरात हा मनुष्यबाण धारण केला असतो. सोबत सूर्य व चंद्र दर्शवले आहेत, म्हणजे दिवस रात्र हा आपल्या देवीचे रक्षण करते.
आणि घराचे रक्षण करते. घरातील भांडी कुंडी चार फुल्या व गोली चित्रात दिसतो. चार गुल्या व गोल म्हणजे आपले देव आहेत म्हणून हा आपल्या देवाचे रक्षण करतो. तर असे मानले असलेली देवी आहेत. याशिवाय बऱ्याच घरात विविध प्रकारच्या मूर्त्या टाक आढळतात. ते खालील भुवनेश्वरी, वनशंकरी, समवरून सिंहावरून गारूड झालेली आठ हात असलेली देवी kalubai, फक्त मुकुटा व गोटा गजरा घेतलेला अन्नपूर्णा, महिषासुरमर्दिनी, रेणुका, एकविरा आई, आंबेजोगाई, अष्टभुजा, यल्लम्मा, जोखाई, जनाई व लक्ष्मी, ज्योतिबा, नवनाथ, मुंजा उभा उग्र रूप असताला भैरव, अष्टभुजा, वीर गणपती, शिवपार्वती, वनी सप्तशृंगी माता अठरा भुजेवाली, औषधी देवी, घोड्यावरची देवी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माता पिता साती आसरा सात देवी, मंगर किंवा पशु, चंद्रसेन उर्फ चंदोबा, घोड्यावर व हातावर तलवार घेऊन असलेला उभा, या बाजूच जनाई व डोक्यापासून जोगेश्वरी. मित्र देव व त्यांचे टाक. मित्रांनो, देवघरातील टाकाची देखभाल कशी करावी? मित्रांनो, देवघरातील टाक रोज पाण्याने धुतल्याने स्वच्छ सुती कापडाने कोरडे करून ठेवावेत. गंध अक्षदा वाहताना कोरड्या रूपातील वाहत्यात आलो गंध लावणे. दही, दूध अथवा इतर स्निग्ध पदार्थाची पूजा केली असल्याने या पदार्थांचा टाकावर असलेला कटपण पूर्व जाईल असे टाक स्वच्छ धुवून नंतर टाक वस्त्राने कोरडे करावेत. टाक स्वच्छ करण्यासाठी बाजारात उपलब्ध भांडी घासण्याचे पावडर व केमिकलचा उपयोग करू नये, हे मात्र लक्षात ठेवा. लोकांना काय माहीतच नसतं याच्यामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं महत्व आणि काय देवांचे मी नावं घेतले ते देवांचा अंबाबाई, काळूबाई असो, सप्तशृंगी माता असो, ज्योतिबा असो, खंडोबा असो, पालीचा किंवा देव असो, हे असे काही देवांचे टाक आहेत. तुम्हाला सगळे गैरसमज हे दूर झाले असतील असं मला अपेक्षा आहे मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. काहीतरी वेगळी माहिती घेऊन येत असतो मी, म्हणून हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. जो व्हिडिओ हा एंड तर बघतो त्याला सगळं काही माहिती व सगळं काही ज्ञान येऊन जातं, हे मात्र लक्षात ठेवा. माझ्यासोबत कुणाला बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटे दिलेला आहे, आटे वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला गेला तरी चालेल. हा प्रॉब्लेम हा तुमचा असतो, हा आमचा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.